मी सांगेन, 25 तारखेला जो झालेला आहे हल्ला, त्या हल्ल्यामध्ये माझी फॅमिली, मी स्वतः आम्ही दडपणात आहोत. कारण की आम्हाला कोणाचाही अजूनपर्यंत पाठबळ भेटलेलं नाही आहे. राजकीय लोक जे आहेत आम्हाला दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मी बघितलेलं आहे की विधानसभेमध्ये सौ मंदाताई म्हात्रे यांना आम्ही ज्या पद्धतीने, माझा परिवार असेल, माझे सहकारी असेल, मतदार असेल, यांनी ज्या पद्धतीने त्यांना निवडून आणलं, लीड दिली वाशेगावात, तेव्हापासून साहेब आमच्या फॅमिलीला आणि माझ्या मिसेसला त्यांच्याकडून कट कारस्थान रचला जातो, भांडण्याचा कट कारस्थान रचला जातो, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. मी एकच सांगेन की पुरुषप्रधान राजकारणात स्त्रिया पुढाकार घेणे हा काही पुरुष राजकारण्यांना वाटतं की नाही, मक्तेदारी आमचीच आहे, स्त्रियांना इथं स्थान नाही आहे. असं असताना स्त्रियांना आपण आरक्षण दिलेलं आहे राजकारणात आणि याचा जर असं महिलांवर अत्याचार होत असेल, राजकारणी महिलांवर जर अत्याचार होत असेल, माझी जी मिसेस आहे राखी पाटील, ती राजकारणाविषयी समाजकार्य सक्रिय आहे आणि समाजकार्य करत असताना काही विरोधकांना ते आवडत नाही आहे की आमच्यापेक्षा त्यांचं नाव होता कामा नये आणि आम्हीच करणार तीच पूर्व दिशा. दडपशाहीचं राजकारण वाशेगावात चालू आहे आणि आता सुद्धा जे काही हमला झाला ते कोणाचे कार्यकर्ते माहिती नाही आहेत, परंतु ते दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वतः मला पोलीस स्टेशनमध्ये धमकी देण्यात आली की तुला बघून घेऊ, आमच्या मागे कोणाचा हात आहे, कोणत्या मंत्र्यांचा हात आहे तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्ही कितीही उड्या मारा, कितीही काही करा, आम्ही तुम्हाला संपवणार, या अशी धमकी आम्हाला देण्यात आलेली आहे. शिवाय मी एकच सांगेन, जे महिला आमदार असतील, महिला खासदार असतील, महिला कार्यकर्ते असतील, कोणत्याही पक्षाचा असो, पुरुषप्रधान राजकीय लोकांबरोबर सक्रिय असताना जर अशा प्रकारे हमला होत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि अशा कार्यकर्त्यांवर व अशा नेत्यांवर व अशा राजकीय लोकांवर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, गृहराज्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांना नम्र विनंती आणि आमच्या महिला आयोगाच्या चाकणकर मॅडम असतील त्यांनाही नम्र विनंती, असं जर महिलांवर अत्याचार होत असेल तर कोणतीही महिला समाजकार्यात सक्रिय होणार नाही, राजकारणात सहकार्य होणार नाही. आम्हाला न्याय देण्यात यावा, लवकरात लवकर न्याय देण्यात हीच आपणास विनंती.